राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज सकाळच्या 50 झटपट ठळक बातम्या. PM किसान, लाडकी बहीण, अतिवृष्टी अनुदान, कर्जमाफी, पीक विमा, देवेंद्र फडणवीस मोठ्या घोषणा अशा अनेक बातम्या एकाच व्हिडिओमध्ये बघूयात. शेती योजना आणि सरकारी अपडेट्स नियमित पाहायचा असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढील अपडेट महत्त्वाची.
सीसीआयचे कापूस खरेदी केंद्र सुरू करा. नंदुरबारातील केंद्रात 14 नोव्हेंबरपासून सीसीआयकडून एकरी 4.5 क्विंटलची घातली आहे मर्यादा. खात्यात पैसे जमा, पण मदत कोणत्या योजनेची हे स्पष्ट होत नाही. त्यामुळे अनेकांना मेसेज न मिळाल्याने बँकेत तपासणीसाठी धाव घ्यावी लागत आहे. खताची दरवाढ उठली शेतकऱ्यांच्या मुळावर. रब्बी पेरणी सुरू आहे. युरिया खतेही अधिक दराने विक्री होत असल्याची ओरड. 250 ते 350 रुपयांपर्यंत झाली आहेत भाववाढ. हिंगोली जिल्ह्यामध्ये आतापर्यंत रब्बीची 15%च पेरणी. 25,128 हेक्टर क्षेत्रात झाली पेरणी. हरभऱ्यांचे क्षेत्र वाढले. परभणी जिल्ह्यात 2700 क्विंटल हरभरा बियाणे शेतकऱ्यांना अनुदानावर मिळणार. दिव्यांग बांधवांसाठी मोफत eKYC नोंदणी अभियान. आमदार अनुप अग्रवाल यांची AB फाउंडेशनचा पुढाकार. धुळे जिल्ह्यातील अपडेट. कापसाला 7,121 रुपयाचा भाव. 1,000 क्विंटल कापूस आला विक्रीसाठी. अतिवृष्टीमुळे कापसाची प्रत झाली खराब. हिंगोली जिल्ह्यामध्ये हट्टा येथे अतिवृष्टीने केळीचे नुकसान. शेतकरी अडचणीत, अनुदानाची प्रतीक्षा. आता शेतकरी मित्रांनो, वीज बिलांवरचे नाव बदलता येईल. ऑनलाईन अर्जांना स्वयंचलित मंजुरी. आता ग्राहकांना डिजिटल सेवांचा लाभ. ॲप आणि संकेतस्थळावर करता येईल अर्ज. छतावर सौर ऊर्जा प्रकल्प उभारणार. 25 वर्षांपर्यंत मोफत वीज मिळणार. 1 किलोवॅट क्षमतेचा सौर ऊर्जा प्रकल्प घरगुती वीज ग्राहकांना मिळणार लाभ. शासनाची योजना. प्रत्येक योजनेसाठी नवे प्रमाणीकरण, शेतकऱ्यांची झाली डोकेदुखी. एकदा eKYC केल्यानंतर देखील नव्याने योजनेसाठी पुन्हा eKYC करावी लागत आहे. पपईला प्रति किलो 8 रुपये 11 पैशांचा दर. शेतकरी व व्यापाऱ्यांच्या बैठकीतील तोडगा. शहादा येथे झालेल्या बैठकीत घेतला महत्त्वाचा निर्णय. 9 रुपये किलोप्रमाणे दर देण्याची मागणी शेतकऱ्यांची होती. सोयाबीनसाठी लागतोय अंगठा, तासनतास रांगा, सतत चकरा मारून दुखत आहेत टाचा. आसमानी संकटानंतर शेतकऱ्यांवर सुलतानी संकट. आता वाळूसाठी बांधकाम थांबणार नाही. कृत्रिम वाळूचे प्रकल्प दुप्पट होणार. वाळू धोरणात सुधारणा. जिल्हास्तरीय मर्यादा 100 युनिटपर्यंत नेण्याचा जिल्हा अधिकाऱ्यांना अधिकार. उद्योजकांना प्रतिब्रास 400 रुपयांची सवलत देखील देण्यात आली. केळीच्या दरात घसरण, उत्पादक आर्थिक संकटात. सध्या बाजारात केळीला 3 ते 5 रुपये दर मिळत असल्याने नुकसानीला सामोरे जावे लागत आहे.
शेतकऱ्यांनो, रब्बीचा विमा भरला आहे का? 15 डिसेंबर शेवटची तारीख आहे. नांदेड जिल्ह्यात आतापर्यंत 724 जणांनीच अर्ज केला. मुदतीत भरावा लागणार तुम्हाला पीक विमा अर्ज. नैसर्गिक आपत्तीपासून पिकांना मिळणार संरक्षण. हरभऱ्याच्या पिकात सोयाबीनचे अतिक्रमण, अतिवृष्टीमुळे सोयाबीनचे नुकसान झाले. यात मोठ्या प्रमाणात शेंगा फुटल्याने आता सोयाबीन उगवत आहे. शेतकऱ्यांपुढे आणखीन एक संकट, कपाशीवर लाल्याचा कहर, उत्पादनामध्ये पुन्हा आता घट होणार. सोन्याच्या दरामध्ये आज 2000 रुपयांनी वाढ झाली. आंतरराष्ट्रीय बाजारातील चढ उताराचा परिणाम. 10 ग्रॅम सोन्याला 1,27,000 रुपये मोजावे लागतात. रब्बीच्या पेरणीला सुरुवात झाली. हेक्टरी 10,000 रुपयांच्या मदतीचा आधार कधी मिळणार? 3 हेक्टरच्या मर्यादित 10,000 रुपये मदतीला मंजुरी देण्यात आली. 323 कोटी रुपयांची मदत मंजूर देखील करण्यात आली. डीबीटीद्वारे खात्यात कधी जमा होणार मदत? अकोला जिल्ह्यातील अपडेट. पिकांवरील मर रोग टाळण्यासाठी आधीच बीज प्रक्रिया पूर्ण करावी, कृषी विभागाचे शेतकऱ्यांना आवाहन. प्रधानमंत्री किसान सन्मान निधीचा 21वा हप्ता लवकरच मिळणार. याबद्दलची सविस्तर अपडेट आपण व्हिडिओच्या शेवटी पाहणार आहोत. कृषी विभागाचा कानाडोळा, महाबीज शिरजोर, अनुदानावर हरभरा आला, गहू बियाणे गायबच. शेतकऱ्यांच्या खात्यातील मदतीला बँकेचा होल्डचा अडथळा, शेतकऱ्यांचा बँकेला कुलूप ठोकण्याचा इशारा. वर्धा जिल्ह्यातील प्रकार.